नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. श्राद्ध घालण्यासाठी कला ही अद्वैत सोबत गाडीतून तिच्या माहेरी येते. गाडीतून खाली उतरते आणि अद्वैतला विचारते तू की तू आत येणार आहेस की नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो, मी कशाला आत येऊ, प्रत्येक गोष्टीमध्ये तू मला सांगण्याचा प्रयत्न करू नकोस, मला ताण सुद्धा द्यायचा नाही, एकतर मला खूप कामं असतात. तेव्हा कला म्हणते, हो हो, कधी कधी चांगलं वागण्याची हुबकी पण येते. तेव्हा अद्वैत म्हणतो की झालं ना आता सगळं संपलं ना, म्हणून लगेच गाडी चालू करून अद्वैत तिथून निघून जातो. संगीता हे सगळं ऐकते. कला आतमध्ये आल्यानंतर ती कलाला म्हणते, आपल्या नवऱ्याला पण घेऊन यायचं ना. तेव्हा कला संगीताला म्हणते, सगळं सांगत सांगित अद्वैतबद्दल सांगते की तो अजूनही बदललेला नाही, तो जे काही करत होता ना ते एक नाटक होतं आणि केवळ ते आजोबासाठी. हे ऐकून संगीताला धक्काच बसतो. संगीता काय म्हणते तेव्हा कला म्हणते, हो, यापुढे माझ्यामध्ये आणि चांदेकरमध्ये काहीही होऊ शकत नाही. हे ऐकून संगीताला खूप वाईट वाटतं. धन्यवाद.